नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Vishal Tupe, Maths by Tupe sir या YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज तुमच्यासाठी समचलन आणि व्यस्तचलन या नावाचं प्रकरण मी तुमच्यासाठी घेऊन आलोय. हे प्रकरण मेरिटचं आहे बघा. का माहिती आहे का, तर हे उदाहरण सहसा जास्त करून आपण शिकत नाही, ह्याच्याकडे आपण निग्लेक्ट करतोय, कारण हे उदाहरण विचारताना जरा जास्त वेळा विचारत नाहीत परीक्षेला, मग आपण याच्याकडे दुर्लक्ष करतोय. पण प्रश्न विचारतात हा, त्याच्यामुळे एक महत्त्वाचं प्रकरण मी तुमच्यासमोर घेऊन आलोय, समचलन आणि व्यस्तचलन. तर तुम्ही जर उदाहरण बघितलं तो का बाळांनो, हे अशा टाईपचं उदाहरण आहे. हे तुम्ही वाचलं पण असेल, ज्याने अभ्यास केलाय का नाही त्याला माहिती आहे अशा टाईपचं उदाहरण आहे. तर नेमकं समचलन आणि व्यस्तचलन म्हणजे काय ते आता आपण अगोदर बघूया. या जरा मी तुम्हाला पटवून देतो समचलन म्हणजे नेमकं काय. चलन म्हणजे काय माहिती आहे का, मी जर तुम्हाला विचारलं चलन म्हणजे काय, तर बरेच जण म्हणतील चलन पैसे, ते पण बरोबर आहे, पण इथं आपल्याला जरा वेगळं आहे. हे गणितामधलं चलन शब्द आहे. बघा आता मी काय म्हणतोय, मला ना समचलन हा शब्द तुला पटवून द्यायचा आहे. समचलन मी आता सांगितलंय, चलन म्हणजे बदल, बदल करतोय. बघा आता समजा मी असं म्हणतोय, मला ना पाच पेन आणायच्या त्या, मी असं म्हणतोय पाच पेन शंभर रुपयाला येतात, पाच पेन शंभर रुपयाला येतात. तर मला एक सांग बरं, मग एक पेन कितीला पडला? एक पेन, बरोबर आहे की एक पेन पडला वीस रुपयाला. पण मला काय पाहिजे माहिती आहे का, तर तीन पेनांची किंमत किती? तर तुला मी प्रश्न विचारला बाळा, सांग मग पाच पेन शंभर रुपयात येतात, तर तीन पेन किती रुपयात येशील? तीन पेन, बरोबर आहे की एक रुपयाला एक पेन वीसला म्हणल्यावर वीस त्रिक काय साठ रुपये झालं का बघ बरं. मी इथं लिहितो बघा हळूच जरा, साठ रुपये. मला पटवून काय लिहायचं माहिती आहे का, अगोदर माझ्याकडे पाच पेन होतं, मग पाच पेन असताना मला शंभर रुपये द्यावे लागायचे. कधी? पाच पेनाला. मग मी काय केलं आता माहिती आहे का, पाचापेक्षा पेन कमी केलं, म्हणजे मी आता पेनांची जर संख्या कमी केली तर पैसे सुद्धा काय होणार, कमी होणार का नाही? बघ बरं, मी पेन कमी केलं की पैसे सुद्धा कमी झालं का बघ बरं. म्हणजे बघ बरं दोन्हीकडं कसं झालं सांग, सारखं सारखं झालं काय, कमी कमी सारखं झालं, म्हणून याला म्हणतात समचलन. दोन्हीकडं सारखं घडलं की समचलन. मी जर अजून एक तुला पटवून द्यायला उदाहरण घेतो हा. बघ आता कसं आहे, समजा समजा इकडे बघ बाळा, आता मी तुला असं म्हणतोय, मी ना पाचाच्या ऐवजी मी आठ पेन घेणार आहे, आठ पेन. तूच सांग, एक पेन तू मगाशी मला कितीला म्हणला होता? पाच रुपयात शंभर येतात, तर एक पेन वीस रुपयाला आला ना. सांग बरं, एक पेन वीस रुपयाला, तर मी आता पेन वाढवल्यात का नाही? आठ पेनाचं किती झालं सांग बरं? बरोबर आहे की एकशे साठ रुपये.
सांग बर. अगोदर पाच पेनाला मी शंभर द्यायचो, आता मी पेन काय केलं? वाढवलं. पेन जर वाढवलं तर बघ बर पैसे पण वाढले का नाही? वाढले का नाही पैसे? पहिले शंभर होत, आता एकशे साठ झालं. म्हणजे दोन्हीकडे वाढ वाढ झाली का नाही? दोन्हीकडे सारखं सारखं घडलं का नाही? याला म्हणतात समचलन. कळलं का? आता दोन्हीकडे सारखं घडतंय, समाला सम म्हणजे काय? वाढीला वाढ किंवा काय कमीला कमी. जर घडत असेल असं सारखं तर ते मोडतं समचलनामध्ये. नाही, आता तुला व्यस्त चलन पटवून देतो आम्ही बाळा. बघ, व्यस्त चलन मला सांग, मला समजा एक हॉल रंगवायचा आहे. एक हॉल रंगवायला ना मी तीन मजूर आणले. आता पटवून देतोय तुला मी. तीन माणसं आणली एक हॉल रंगवायला, आणि ते काय म्हणले माहिती आहे का, आम्हाला ना साधारणतः दहा दिवस लागतील. तर ते म्हटले किती? तीन मजुरांना दहा दिवस लागले. मला असं म्हणायचं, आता मला तीन मजूर नाहीत आणायचं, तेवढाच हॉल रंगवायचा आहे मला, पण मी आता मजूर वाढवतो. बघ बर, मी जर मजूर वाढवले, थोडासा अंदाज घे बर तू, तीन मजुरांनी दहा दिवस लावलं तर माणसं जर वाढली तर काय दहा दिवसापेक्षा जास्त दिवस लागतील का? माणसं वाढल्यावर काय होईल? काम लवकर संपतं का नाही? लवकर. मला सांग, तर बघ माझा अर्थ काय आहे, तुझं उत्तर दहा पेक्षा कमी येणार का नाही रे? का बरं कमी येणार? माणसं वाढवली ना, माणसं वाढवली की दिवस कमी होणार का नाही? म्हणजे बघ बरं एकमेकांच्या कसं घडलं, उलट घडलं का नाही? हे वाढलं तर ते कमी होतं या, म्हणून याला म्हणतात व्यस्तचलन. कळलं का बघ? कळलं ना? उलट झालं की व्यस्तचलन आहे. अजून एक जरा पटवून देतो तुला बघ. समजा असं आहे, तीन मजुरांना दहा दिवस लावायचे. आता मला ना तीन मजूर नाही ठेवायचे, मला एकच मजूर कामावर आणायचा आहे. तूच सांग बर, अगोदर तीन मजूर होती, आता मी एकच मजूर आणला, म्हणजे मी संख्या कमी केली का नाही? तूच सांग, एक मजुराला दहा दिवस लागतील का जास्त दिवस लागतील रे? साहजिक आहे की एक मजूर म्हटल्यावर दहा पेक्षा जास्तच दिवस लागणार ना. आता किती उत्तर ते आपण नंतर काढणारच आहे की. बघ बर, एकीकडं कमी तर दुसरीकडे वाढलं का नाही? म्हणून त्याला म्हणतात व्यस्त व्यस्तचलन. कळला का अर्थ? सम म्हणजे सारखं सारखं आणि व्यस्त म्हणजे उलट, असा यांचा अर्थ आहे. अजून एक जरा सांगतो तुला मी, हे देतात कसं माहिती आहे का? अक्षरामध्ये. इकडे बघ, एक्स अल्फा वाय याला म्हणतात हे समचलन आहे. बघा मी काय म्हणतो तुला, म्हणजे तुला दोन किमती दिल्या. मगाशी मी कसं म्हणलं होतं, पेन आणि पैसे, तसं हे दोघ जण आहेत, पेन आणि पैसे. तसंच बघ व्यस्त चलनामध्ये, व्यस्त चलनामध्ये बघ असं दाखवत्यात एक्स अल्फा एक छेद वाय. व्यस्त म्हणजे उलट ना, हे काय उलट केलं, याला म्हणतात व्यस्त चलन. मग असं उदाहरण मजूर आणि त्यांचे दिवस, त्याचा अर्थ आहे बघ. तुला हे उदाहरण असं असतंय बघ आणि सोडवायचं असतंय, त्याची तुला किंमत काढायची. मग डोळ्यासमोर आण, समचलनामध्ये फक्त असं असतं बघ, अल्फा म्हणतात याला, याला एक छेद वाय आहे बघ, ते झालं तुझं व्यस्त चलन. हे उदाहरण सोडवायची कशी ते आपल्याला बघायचे. तर दोन मुद्दे मला शिकवायचे तुला आता. चल आता बघू आता काय करायचंय ते. बघ एक्स आणि वाय यांच्यात समचलन आहे. कसलं चलन? समचलन. आता मी तुला दोन मुद्दे सांगणार आहे. काय? समचलनामध्ये स्थिरांक काढायचा असतं बघा अगोदर, स्थिरांक म्हणजे स्थिर पद, दुसरा असा ते सोडवायचं कसं. दोन मुद्दा, स्थिर पद काढताना भागून काढत्यात, एकमेकाला भागायचं असतं का ते मी सांगणार आहे तुला. स्थिरांक काढताना भाग द्यायचा, भाग कशात? समचलनात. आणि सोडवताना सोडवायचं तिरकस गुणाकाराने, तिरकस गुणाकार. हे कुठंतरी वहीत लिहून ठेव बरं का, आता ह्याची गरज पडणार आहे तुला. स्थिरांक काढताना भाग द्यायचा आणि सोडवताना तिरकस गुणाकार. बघा उदाहरण कसं आलंय. एक्स आणि वाय यांच्यात समचलन आहे. कसलं चलन? समचलन. मागाशीच म्हटलंय मी, बघ समचलन असं असतं बघ. हे समजून सांगण्यासाठी मी देतोय, परत आपल्याला असं करायचं नाही. ऐक आता, एक्स जर मला ह्या अल्फाला जर काढायचं असेल का नाही तर मला बरोबर चिन्ह द्यावं लागतं बघ, आणि असा कोणतरी एखादा अंक घ्यायचा म्हणजे अक्षर घ्यायचं आणि पुढं वाय लिहायचं. तूच सांग आता, ओके, याला म्हणतात स्थिर पद, जे स्थिरांक म्हणतात. मग त्याचं जर उत्तर काढायचं असेल तर वाय इकडे येऊन काय होईल रे बाळा? भागिले होईल का नाही? एक्सला भागिले, बघ बर आलं का नाही स्थिर पद म्हणजे स्थिरांक. कळला का तुला स्थिरांक कसा काढत्यात? बघ भाग लावून एक्स वर आणि वाय खाली. म्हणून मी तुला एकदम सांगितलं होतं की स्थिरांक काढताना भाग द्यायचा असतो. एकदा पोलीस भरतीला हा प्रश्न विचारलाय, स्थिरांक काढ, म्हणून तुला शिकवतोय मी. कळलं का स्थिरांक कसा काढत्यात? भाग देऊन. समजलं ना आता? तर या आता परत अजून थोडंसं पड सांगतो, यांच्यामध्ये जर समचलन असेल तरी डोक्यात आण नको. कसं माहितीये का, ह्या वायला इकडं आणायचं असं म्हणायचं मनातल्या मनात म्हण, तर वाय इकडं आला तर भागिले होईल. काय होईल? भागिले. म्हणून मला स्थिरांक काढताना भाग द्यायचा आहे असं मनाला म्हणायचं आहे की नाही? पाठ करायची गरज नाही. वाय इकडं आला की भागिले होणार आहे. काय होणार आहे? भागिले. सांगा आता स्थिरांक कसा काढणार आहे? भाग द्यायचा आहे एक्सला वायने. एक्स किती? पंधरा. वाय किती? तीन. मन पाडा, तीन पाचशे पंधरा. कुठे बघ रे, ऑप्शन नंबर एक तुझं उत्तर असेल. याला म्हणायचं स्थिरांक. काय करून? भाग देऊन. परत ऐक, समचलनामध्ये स्थिरांक काढताना भाग द्यायचा असतो. भाग का ते मी आता सांगितलंय की, परत बघ, ओके असं असतं बघ. आणि वाय इकडं आला की तो भागिले होणार, भागिले असा अलीकडं आला की, म्हणून मला भाग लावायचा आहे समचलनामध्ये. असं केलं बघ, एक्स पंधरा त्याला भाग तीन ने, तीन पाचशे पंधरा, संपलं उत्तर. स्थिरांक पुढं आता उदाहरणं सोडवायची कशी बघा. मी तुला आत्ताच म्हटलं होतं की समचलनाचं उदाहरण आता स्थिरांक काढायचं नाही, किंमत काढा म्हटली. किंमत म्हणजे हे सोडवायचं या, आणि सोडवताना काय करायचा? तिरकस गुणाकार. काय करायचा? तिरकस गुणाकार. बघ कसं मग, एक्स ची किंमत दिली वाय, सॉरी वीस, एक्स ची किंमत वीस आणि वाय ची किंमत चौदा असं मी मांडून घेतलं. वीसाला चौदा आहे का नाही? तर साठाला किती? कर तिरकस गुणाकार, आलं तुला उत्तर. कळलं का मी काय म्हणलं? ठीक आहे, वीसाला चौदा त्यांनीच दिली या, तर साठाला किती? बघ मग, साठ गुणिले चौदा आणि भागिले वीस, म्हण पाडा, वीस एके वीस, वीस त्रिक साठ, कर गुणाकार चौदा त्रिक बेचाळीस आहे का? ऑप्शन नंबर एक हे तुझं उत्तर असेल. संपलं. तिरकस गुणाकार करा. एक सोडू आपण. ते मला का नाही बघ बरं, एक्स आणि वाय कशात आहेत? समचलनात. एक्स दिलाय, वाय दिलाय आणि परत किंमत काढा म्हटलंय, म्हणजे सोडवायचं या. तूच म्हणलाय तिरकस गुणाकार करून. कसं बघ बरं, छत्तीस ला अठ्ठेचाळीस आहे का नाही? छत्तीस ला अठ्ठेचाळीस तर नव्वद ला किती? करा तिरकस गुणाकार. माहिती आहे तिरकस कसा करायचा ते? नव्वद आणि अठ्ठेचाळीस वर आणि बाळा छत्तीस खाली, मग नऊचा पाडा, नऊ चौक छत्तीस, नऊ दहा नव्वद. म्हण पाडा चारचा चार एक चार एक चार दोन आठ. कर गुणाकार बारून दहा एकशे वीस. बघ बरं आहे का कुठे? ऑप्शन नंबर दोन शेत कार्यकर्ता तुझं उत्तर असेल. समजतंय का? अजून एक बघू. काय पॉइंट येऊ दे, आला तरी पॉइंट फसायचं नाही अजिबात. कसलाय समचलन आणि तुला किमती दिल्या त्या एक्स आणि वायच्या आणि परत वाय काढा म्हटलाय. सोडवायचंय म्हणलं की तिरकस. सांग कसं बघा, झिरो पॉईंट पंचवीस एक्स ची किंमत आहे, याला अडीचशे. कळतंय का बघ, झिरो पॉईंट पंचवीस ला अडीचशे तर झिरो पॉईंट पंधराला किती? चला आता तिरकस गुणाकार करायचा आहे, पण त्याच्या अगोदर एक सांगू का, पॉइंट आलाय का नाही? तूच सांग पॉइंट कसा काढत्यात रे? पॉइंट काढण्यासाठी काय करतात माहिती आहे का तुला? की वरच्याचे आणि खालच्याचे पॉइंटच्या पुढची घरं मोजायची. सांग बरं याच्याकडे किती घरं आहे ती पॉइंटच्या पुढं? दोन घरं. आणि याच्याकडे पण किती आहे ती? दोन घरं. मला सांग दोन्हीकडे समान घरं आहेत तर कुठं वाढवायची गरज आहे का रे? कमी पडलं तर शून्य वाढवतात बघ. आता कमीच पडत नाही ना, बघ ना कुठं कमी पडलंय का? तुझ्या पुढं दोन घर, तुझ्या पुढं दोन घर, वाढवायचंच नाही, फक्त त्यांचा पॉईंट काढून टाकायचा आणि तिरकस गुणाकार करायचा. चल पॉईंट काढून टाक, कर तिरकस गुणाकार. पंधरा आणि अडीचशे वर आणि खाली कोण? पंचवीस. म्हण पाडा पंचवीस एक पंचवीस दहा, पंधरा दहा किती रे? दीडशे. बघ बरं उत्तर आहे का कुठे? ऑप्शन नंबर चार हे तुझं उत्तर असेल. तुम्हाला ना न समजण्या भाग भाग फक्त कुठला आहे माहिती आहे का? हा का पॉईंटचा आहे. मी काय म्हणले, पॉईंट कसा काढतात माहिती आहे का? त्याच्या पुढची घरं मोजतात आणि जिकडे कमी पडेल ना तिकडे शून्य देतात, पण कमीच पडत नाही ना, फक्त तुझ्याकडे दोन तुझ्याकडे दोन, म्हणून आपण त्यांचं पॉईंट काढून टाकलं आणि तिरकस गुणाकार केला. ओके, अशा प्रकारे काय केलं आपण, समचलनाची उदाहरणं पाहिली. बघ आता, आता आलंय व्यस्तचलन. प्रकार बदलला का? मागाशीच मी तुला म्हणलं या ओक व्यस्तचलन असं मांडत्यात मांडत्यात. तूच सांग, ओक स्थिरांक आला, स्थिरांक स्थिरांक काढायचंय, सोडवायचं नाही. तर स्थिरांक काढताना गुणाकार करतात. बघ व्यस्त चलनामध्ये मागाशी भागाकार केला बरं का, आता गुणाकार करायचा आहे. कधी? स्थिरांक काढताना. का गुणाकार करायचा माहिती आहे का? इकडे बघ, वाय तिकडं आहे, वायला जर इकडं आणला तर काय होईल रे वाय सांग? वाय भागिले आहे का नाही? भागिलेचा इकडे आल्यावर काय होईल सांग बरं? भागिलेचा गुणाकार होईल का नाही? म्हणजे ओक एक्स गुणिले वाय झाला का बघ बरं, आला का नाही इकडं? तो भागिले आहे म्हणलं इकडे गुणाकार झाला का नाही? म्हणून बाळा याला म्हणतात स्थिरांक. कळतंय का? मागाशी भागिले झालता, भागिले नाही होणार, असताना भागिले आहे ना, वाय भागिले गुणाकार झाला. कळलं का? स्थिरांक काढताना गुणाकार करायचा आणि सोडवताना काय माहितीये का, तिरकस नाही करायचं. असं म्हणजे काय माहितीये का, मी असं म्हणतो याला खालून वर भाग देणं, खालून वर भाग देणं. बघा आता मग चला कसं बघा, आता स्थिरांक काढायचा आहे, एक्स आणि वायचा फक्त करायचा गुणाकार. बारसक बहात्तर, संपलं उत्तर. बारसक बहात्तर, ऑप्शन नाही इथे, बहात्तर आहे बघा बाळा इथं, बारसक काय बहात्तर, संपलं उत्तर. पुढे नाही कळलं सांग काय करायचं असतोय? व्यस्त चलनामध्ये स्थिरांक काढताना गुणाकार, गुणाकार करायचा, संपलं. बारसक बहात्तर आलं. का गुणाकार ते अजून एकदा सांगू का? व्यस्त चलन असं मानतात, वाय भागिले आहे का नाही, तर इकडाला गुणिले होणार आहे, म्हणून स्थिरांक काढताना गुणाकार करायचा असा, एक्स गुणिले वाय, कळतंय का? गुणिले म्हणून स्थिर पद आहे. चल आता उदाहरण सोडवायची कशी बघा आता बाळांनो. बाळांनो व्यस्त चलन बघ, एक्स दिला, वाय दिला, परत एक्स दिलाय आणि वाय ची किंमत काढा म्हटली. किंमत काढाय ना, आता तिरकस गुणाकार करायचा नाही कारण व्यस्त चलन आहे. मग यात काय करतात माहिती आहे का? भाग द्यायचा खालून वर, म्हणजे पहिल्या दोन किमती जशा आहेत तशा वर घ्यायच्या. पहिल्या दोन किमती जशा आहेत तशा वर घ्यायच्या, तिसरी किंमत खाली ठेवायची. कोण आहे तिसरी किंमत? पंधरा. संपलं उत्तर तुला. पण पाडा, पाच एके पाच, पाच त्रिक पंधरा, तीन एके तीन, तीन चौक बारा, संपलं. बघ उत्तर आहे का? वायची किंमत चार असेल. इतकं सोपं आहे बघ बाळा, फक्त तुला लक्षात ठेवायचंय फक्त. चला तर बाळांनो, आज आपण काय केलं? समचलन आणि व्यस्तचलन अशा आपण दोन उदाहरणं पाहिली. उदाहरण दिसायला सोपं आहे, पण खरं तर हे जास्त आपण वापर करत नाही, उदाहरण जास्त येत नाहीत म्हणून आपण याच्याकडे दुर्लक्ष करतोय. हे मेरिटचं उदाहरण आहे बरं का, मग काळजीपूर्वक बघा, वहीत लिहा, उदाहरण कसं वाटलं ते सांगा. बाळांनो, आज आपण जे प्रकरण बघितलं ते कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. Maths by Tupe sir हा आपला YouTube channel आहे, या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हे आपले व्हिडिओ पोहोचवा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आजच्या पुरतं एवढंच.